यशवंत हो, जयवंत हो. तुमच्या बापाचा नोकरच की नाही आम्ही? श्री व सौ गोडसे सर यांच्याबरोबर नुकतेच वडूजला स्थायिक असणार स्वामी पती पत्नी श्रींच्याकडे यायला लागले होते. प्रथम दर्शनातच अर्थात श्रींनी त्यांना भक्तीचे वेड लावले होते. त्यामुळे उभयता वारंवार येऊ लागले व येताना आणखी आपले स्नेही, इष्ट, मित्र, सवंगडे, सोयरे यांनाही घेऊन येऊ लागले. वास्तविक पाहता ही गोष्ट श्रींना आवडायची नाही. भक्ताने आपण स्वतः अगोदर स्वच्छ व्हावे, मग इतरांना आणावे. नाहीतर बाबा म्हणायचे, तुमच्या साबणातील साबण दुसऱ्यासाठी खर्ची पडणार, तुमचा मळ तसाच राहणार. कारण बाबांनी ज्याला आपला म्हटले की वैयक्तिक लक्ष देऊनच ते त्याला सर्वांग सुंदर करत. जे इतर भक्त करत होते तेच स्वामी कुटुंबियांनी केले. एके दिवशी सायंकाळी उशिराने ते आपल्या स्नेह्यांना घेऊन श्रींच्याकडे आले. वास्तविक पाहता उशिरा बाबा कुणालाही भेटत नसत. ते म्हणत, दिवस कामाचा, रात्र विश्रांतीचे. मात्र श्रींना विश्रांती अशी कधी नव्हतीच ती. रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग या तुकारामांच्या उक्तीप्रमाणे त्यांचे जीवन होते. असो, स्वामी कुटुंबीय व स्नेही उशिरा आल्याने श्री महाराज त्या सर्वांवर इतके जाम भडकले व शिव्या घालून म्हणाले, तुमच्या बापाचा नोकरच की नाही मी, उठसूट कधीही यायला. तुम्हाला काय, पण इथे आम्हाला आमचं पडलंय, त्याचं तुम्हाला काय? चला चालते व्हा, थांबू नका इथं. अर्थात या रागवण्यात ही या सर्वांवर उपकारच झाला होता, कारण त्यांची प्रत्येक कृती ही भक्तांवर उपकारच करत असे. शिव्या नव्हे शिव वाणीची ठाई, भक्तासी त्याची प्रचिती येत पाहे, रहारे जयांच्या विकृती मूठ माती, नमस्कार सद्गुरू श्री यशवंत मूर्ती. श्री महाराजांच्या शिव्या म्हणजे भक्तांच्या ओव्या होऊन जात. भक्त कायम होण्याची ती खूणच होती. महाराजांकडे येणारे चार प्रकारचे भक्त असायचे. आरती, अर्थार्थी, जिज्ञासू, ज्ञानी. यात ज्ञानप्राप्तीसाठी येणारे थोडे असायचे, काही जिज्ञासू असायचे. मात्र त्यांचा जिज्ञासूपणा स्मशानात गेल्यावर जसे तेथील दुःख पाहून वैराग्याच्या गोष्टी तेथील उपस्थितांच्या मनात येतात व स्मशानातून घरी गेल्यावर पहिले पाडे पाच असा त्यांचा जिज्ञासूपणा टिकायचा. पुन्हा संसाराच्या गाड्यात रममाण. आरतीचीही तीच अवस्था. अर्थार्थी मात्र चिकाटीने यायचेच यायचे. देव मागायला येणारे क्वचित. अर्थात ज्या पद्धतीचा भक्त त्या पद्धतीचे महाराजांचे त्यांच्याशी वागणे असायचे. स्वामी पती पत्नींचे जीवन तसे वादळी होते.
एक मुलगी, दोन मुलगे असा त्यांचा परिवार. त्यापैकी मुलगी फिटेच्या दुखण्याने कायम आजारी, मुलगा मल्लिकार्जुन दारू पिण्यात दंग. नाही म्हणायला दुसरा मुलगा श्रीधर तेवढा बऱ्यापैकी वागत असे. बाबा रागवल्यापासून हे दोघे पती पत्नी बाबांना भिवूनच असत. ही गोष्ट बाबांच्या लक्षात आल्यावर एके दिवशी बाबांनी त्या दोघांना जवळ बोलावले व दोन रायबोरे प्रसाद म्हणून दिली आणि सांगितले, तुमच्या पोरीला द्या खायला. त्या रायबोराला प्रत्येक एक एक भोक पडले होते, पण अत्यंत श्रद्धेने शबरीची बोरे मानून स्वामींच्या मुलीने ती बोरे खाल्ली. त्याचा परिणाम असा झाला, वारंवार फीट व फेफरे येणारी ती मुलगी पूर्णपणे तंदुरुस्त झाली. यशवंत हो, जयवंत हो. भेटूयात पुढील भागामध्ये. यशवंत हो, जयवंत हो. आजच्या भागामध्ये श्रवण करूयात, तुम्ही आमच्या घरी का येत नाही? सन 1971, वेळ सकाळची. महाराज कुंभारवाड्याच्या समोरील बोळातून पेठेकडे निघालेले. एक लहान मुलगा पेठेतून येऊन बोळातून त्याच्या घराकडे निघालेला व श्री महाराजांची व या मुलाची गाठ बोळात पडली. महाराज काठी टेकीत पुढे निघालेले. वेळ सकाळी अंदाजे 10ची. त्या मुलास काय वाटले कोणास ठाऊक. श्री महाराजांना तो आडवा झाला व श्री महाराजांना म्हणाला, महाराज, तुम्ही आता आमच्या घरी भिक्षेसाठी का येत नाही? मुलगा उत्तराच्या प्रतीक्षेत होता. महाराज म्हणाले, येईन आज तिन्ही सांजेला तुमच्या घरी. मुलगा बोलून विसरून गेला, पण सायंकाळी खरोखरच दारात काठी वाजली 1, 2, 3 वेळा. मुलाने आईस सांगितले, महाराज आलेत, चटणी भाकरी दे. आईलाही आश्चर्य वाटले, कारण 1959 ते 1969 पर्यंत श्री महाराज भिक्षेस येत होते, पण गेली वर्ष 2 वर्ष महाराज माधुकरीस आलेच नव्हते. आज अचानक कसे आले? नंतर आईला समजले, आपल्या मुलानेच आग्रहाने बोलावले होते त्यांना. आईने थोर थोर भाकरी चटणी त्या मुलाच्या हातात दिली. मुलाने धावत जाऊन श्री महाराजांच्या झोळीत टाकली. त्याला आनंद झाला. गेली अनेक वर्षे तो त्याच्या मामाच्या भिक्षा झोळीत घालीत असे. आजची भिक्षा घालणे वेगळे होते. मुलांच्या इच्छेला श्री महाराजांनी दिलेला तो मान होता. कारण प्रत्येक वेळी त्याचा मामा भिक्षा झोळीमध्ये घालत असे. त्या माधुकरीची परतफेड श्री महाराजांनी कशी केली हे पुढे येईलच, कारण भिक्षा वाढणारा मुलगा पुढे गजानन गुरुजी या नावाने आश्रमात सेवेस आला. त्याच्यावर श्री महाराजांनी भविष्यात बहुकृपा केली. यावर गजाननाची व श्री महाराजांची बऱ्याच ठिकाणी गाठ पडत राहिली. कधी स्टँडवर, कधी अंडामाळ्याच्या इमारतीसमोर, कधी मोहनभाईच्या घरी काजी करत बसलेले असताना, कधी ओढ्यावर आंघोळीसाठी उन्हात बसलेले असताना, कधी मशीद आळीस तर कधी रामोशी आळीस. कारण गजाननाचे गाव कुरोली होते, पण बोलणे, भाषण, संभाषण हे विषय कधी यायचेच नाहीत. कधीतरी सिद्धराम हॉटेलाकडे गाठ पडली तर गजानन 4 आणे 8 आणे चहासाठी श्री महाराजांना द्यायचा. एवढाच संबंध यायचा. पुढे तो गजानन मास्तरकीचा कोर्स करून मास्तर झाला. कीर्तनही शिकून कीर्तन करू लागला. मात्र या सर्व गोष्टीला कारण श्री महाराज होय. पण आपणावर श्री महाराजांचे लक्ष आहे हे त्याला कळालेही नव्हते. पण श्री महाराज त्याच्यासाठी सर्व काही करत होते. यशवंत हो, जयवंत हो. भेटूयात पुढील भागामध्ये. यशवंत हो, जयवंत हो. 1959 साली श्री महाराजांची व पाठकांची गाठ पडली. पाठक मिस्त्री यांचं मूळ गाव दरुज, पण सासूरवाडी कुरोली. पाठकांच्या मनात आले, श्री महाराजांनी आपल्याला देव दाखवावा. बाबांनी बरोबर ओळखले. बाबा पाठकांना घेऊन राम मंदिरात गेले आणि रामाच्या मूर्तीकडे बोट करून म्हणाले, हा काय देव बघ की. मग पाठक म्हणाले, ही तर मूर्ती, मला खरं देव दाखवा. महाराज म्हणाले, मग त्याला मंदिराच्या मागे गेले पाहिजे. चला मग, पाठक म्हणाले. श्री महाराज व पाठक मंदिराच्या मागे आले. श्री महाराजांनी हळूच भुयाराचे दार उघडले आणि पाठकाला म्हणाले, शी रात, खरा देव दिसतोय तुला. नाही महाराज, तुम्ही माझ्याबरोबर चला. पाठक, ब्राह्मण लोकांचे मंदिर हे मी इथे राखायला बसतो. तुला कशाची भीती आहे? मी आहे ना इथे. तू जर आत गेलेला सापडलास तर ते लोक तुझी गय करणार नाहीत ते. मी राखत बसतो, तू जा आत. पण एकटे जाण्याची पाठकांची छाती झाली नाही. बाबा म्हणाले, देव पाहायला भय, भीती, कष्ट, दुःख, पर्वा हे सर्व विसरावे लागते. मग देव म्हणजे काय ते समजते.
तुमच्या देहाची आसक्ती गेली नाही तर मी तरी काय करणार? दुसऱ्या दिवशी पाठक महाराज माऊलीकडे चालत येत होते. महाराज पाठकांना म्हणाले, पाठक, रात्री तू होतास म्हणून ठीक झाले, नाहीतर आम्ही काय केले असते अंधारात. आमचे हात बांधलेले, एका हातात काठी, दुसऱ्या हातात चिरगुट व घट्ट तपेली, तीही नावाकरता धरलेली. गरीब बिचारा माधोकरी, दुःख तयाचे कोण करे. महाराजांनी वरील ओळी उद्धृत केल्या. त्या चिरगुटाने हात अगदी घट्ट पकडून ठेवले जातात. पाठक, चिरगुट म्हणजे काय तुला माहिती आहे काय? नाही महाराज. चिर म्हणजे चिरकाल टिकणारे आणि गुट म्हणजे चांगले. चिरकाल टिकणारे चांगले. महाराज गणू गुरवाच्या विहिरीजवळ आले. गणू गुरवाने एक परूस विहीर खणली, पण पाणी नव्हते. बाबांच्या सांगण्यावरून गोडसे सर, हिरवे महाराज यांनी ब्लास्टिंग मशीन आणले. 2-3 होलं मारली. बसाप्पाने ब्लास्टिंगचा व हादऱ्याचा माल पहाऱ्याने काढला व थेंब थेंब पाणी पडायला लागले. महाराज त्याचेच पाणी प्यायचे. मात्र पाठक फार चौकस. महाराज, विहिरीत कुणीही शिरते, कुणी पाय धुते, ते पाणी प्यायचे. बर मग नाही म्हणजे त्यापासून धोका तर नाही ना? कसला धोका महाराज? अहो साप पाणी पिणार. पाठक म्हणाले. त्याची तुम्हाला भीती? महाराज म्हणाले. आणि तुम्हाला? पाठक, आम्हाला कशाचीच भीती नाही. साप आणि विंचू आम्हाला काय करतायत? महाराज म्हणाले. बर चल वर, तुला किती भीती वाटते ना, तर असंच करू. काय करू द्या महाराज? पाठक, एक मोठी काट्याची फांजर आण, पाण्याच्या डबक्यावर झाकून ठेव. काट्यांची फांजर आणली, पाण्यावर ठेवली व फांजर उडू नये म्हणून त्याच्या बुडख्यावर दगड ठेवला. कन्हेरीच्या झाडाजवळ श्री महाराजांचा काढलेला फोटो पाठकांच्या हातात होता. श्री महाराजांच्या प्रत्येक फोटोचे तत्व फारच वेगळे. कन्हेरीच्या झाडाजवळ काढलेल्या फोटोतील चिंध्यांची गाठोडी बघून पाठकांनी विचारले, महाराज, या गाठोड्याचं तत्व काय? पाठक, इतका रे कसा असा तू? तुमची पापं बांधून ठेवलीत याच्यात आणि काही गाठोड्यात सगळ्या जगाची तत्वे बांधून ठेवलीत. पाठक व महाराज जगुमाळ्याच्या पडक्या जागेत विश्रांतीसाठी आले. एके दिवशी गोडसे सर, बसाप्पा कंत्राटदार, हिरवे महाराज व श्री महाराज बसले होते. महाराज, ही जनुमाळ्याची जागा मधुमाळ्याने घेतली व त्याला इथे घर बांधायचे. ही बातमी पाठकांनी महाराजांना सांगितली. मग आता आपण कुठे राहायचे? गोडसे सर, ती पांढरे आप्पांची जागा मोकळी आहे, त्यांना विचारा, एक खणभर जागा महाराजांसाठी बांधू द्यात का तुमच्या जागेत?
गोडसे सर, हिरवे महाराज व बसाप्पा तिघांनी मिळून पांढऱ्या आप्पांना विचारले. आप्पा म्हणाले, बांधा की, कोण नको म्हणतंय. पाठकांना महाराजांनी ती खोली बांधायला सांगितली. गोडसे सर, हिरवे महाराज, बसाप्पा कंत्राटदार, कामगार बसाप्पा इत्यादी मंडळींनी त्यात योगदान दिले. खोलीचे बांधकाम सुरू होते. पण ती खोली बांधताना आप्पांचा एक मारका बैल होता. त्या बैलापासून आत जावे लागे व बांधकाम करावे लागे. एके दिवशी पाठक व महाराज दोघेच बांधकामासाठी निघाले. पण त्या मारक्या बैलापासून कसे जायचे? पाठक, तू आधी जातोयस का मी जाऊ? महाराजांनी विचारले. पाठकांनी सुज्ञ विचार केला. महाराज आपल्या पाठीशी असावेत, मग भीती कसली? महाराज, मी आधी जातो. ठीक आहे, जा, महाराज म्हणाले. पाठकांचे शरीर म्हणजे वाळलेल्या खारकीसारखे. तो चटकन आत गेला, तरी त्या बैलाने आवाज काढला. पाठकांच्या काळजाचे पाणी झाले. पाठोपाठ महाराज आत आले. पाठक, आपल्याला या खोलीला प्लास्टर करायचे, पण कसले माहीत आहे का? सिमेंटचे नाही, शेणाचे, महाराज म्हणाले. जी महाराज. पाठक, शेणाचा काला सिमेंटसारखा पातळ बनवला व पाठक करणीने ते शेणाचे प्लास्टर भिंतीवर मारू लागले. कसं काय होतंय काम? महाराज पाठकांनी विचारले. चांगलं काम केलंस, तुला यायला लागलं शेणाचं प्लास्टर, महाराज म्हणाले. जी महाराज. पाठक म्हणाले. चल आता चहा प्यायला. वर आता तू पुढे जातोयस का मी जाऊ? तो बैल आहेच की उभा, महाराज म्हणाले. यावेळी पाठक म्हणाले, महाराज, मी आता पाठीमागून येतो. पाठकांना पाहायचे होते महाराज मारक्या बैलापासून जाताना काय करतायत म्हणून. पाठक महाराजांना चिकटून पाठीमागून येत होता. बैल वळला, ठिस्स आवाज काढला. दरम्यान महाराजांनी फक्त हात केला, शांत रहा अशा आशयाचा. आणि काय आश्चर्य, बैल शांत उभा राहिला. बैलापासून दोघे बाहेर आले. पाठक मागे वळून बैलाला म्हणाले, आता काय झालं रे? टाकलीस ना नांगी? मगाशी कशी डिरकी टाकत होतास, आता काय झाले? अरे राहू दे की, तो मुका प्राणी आहे, त्याला काय कळतंय? महाराज, त्याला कळलं ते मलाही कळलं, पाठक म्हणाले. आणि महाराज व पाठक यांनी हॉटेलात चहा घेतला व स्टँडवर पण एका निवांत जागी येऊन बसले. पुन्हा बोलणे सुरू झाले. पाठक, ब्रह्मा विष्णू महेश म्हणजे काय तुला माहीत आहे काय? नाही महाराज, पाठक म्हणाले. अरे, हा लिंगदेह म्हणजे विष्णू, बेंबी म्हणजे ब्रह्मा व मस्तक म्हणजे शिव. एकूण काय, तिन्ही देव आपल्या जवळच आहेत, महाराज म्हणाले.
देव जादूगार तसा मीही जादूगारच. तुला जादूचा खेळ दाखवू? महाराज म्हणाले. दाखवा की महाराज, पाठक म्हणाले. बाबांनी जादूगार बनून जादूचा खेळ दाखवायला सुरुवात केली. हातात काल्पनिक डमरू घेतला. त्या डमरूला दोन्ही बाजूला टोला द्यायला एकच टोला होता. श्री महाराज तोंडाने डमरूचा आवाज काढत होते. डमरू हातात घेऊन उभे राहून गिरकी मारल्या बरोबर पाठकांना महाराज शंकरासारखे दिसले आणि महाराजांनी बोलायला सुरुवात केली. आओ मेरे भाई, आओ मेरे दोस्त, आओ मेरे परवरदिगार, जादू का खेल देखो. महाराजांनी पायात दगड धरला व एका दिशेला फेकला. ये देखो, वह मर गया. जो मर गया उसे मैं जिंदा बना दूंगा. मध्येच पाठक म्हणाले. महाराज, माणसे जमायला लागली. महाराज म्हणाले, जमू देत, तिकडे लक्ष देऊ नकोस. आणि महाराज पुन्हा बोलायला लागले, जो मर गया मैं उसे जिंदा बना दूंगा. आणि महाराजांनी पुन्हा पायात दगड धरला आणि त्याच दिशेने पुन्हा भिरकावला आणि पुन्हा म्हणाले, देखो वह जिंदा हो गया. पाठक, चल आता चहा प्यायला, नाहीतर पकड वॉरंट येईल आपल्याला. जाता जाता पाठकांनी महाराजांना विचारले, यमराज, तुम्हाला सगळंच कसं हो ठाऊक असतंय? म्हणजे रामायण महाभारत ग्रंथात नसलेली माहितीही तुम्हाला कशी माहिती असते? अरे, त्या त्या काळात मी तपस्वी होतो. मग पुढे आता पाठकांनी विचारले, आता येणे जाणे नाही, मग पुढे कसे घडणार? पाठकांनी विचारले, जाईल बनत बनत. पाठक, जादूचा खेळ किंवा आपण जे काही बोलतो ते कुणाला सांगायचं नाही. महाराज बोलले. जी महाराज, पाठक म्हणाले. महिना दोन महिने असेच निघून गेले आणि एके दिवशी पांढरे आप्पा बाबांना म्हणाले, महाराज, ती तुम्ही बांधलेली खोली काढून टाका आमच्या जागेतून. महाराजांनी विचारले, काही अडचण? तसं नाही महाराज, आमचा धाकटा भाऊ मुंबईवरून येणार आहे, त्याला त्या जागेवर घर बांधायचं आहे, तेव्हा तुम्ही तुमची खोली काढून टाका. ठीक आहे. गोडसे सर, त्या खोलीचे जे काही मटेरियल आहे ते काढा व तुमच्या घरी वडूजला न्या. केवळ आज्ञा म्हणून दगड, विटा, लाकूडफाटा, पत्रा गोडसे सरांनी वडूजला नेले आणि त्या जागी फक्त स्मृती राहिल्या. उजाड बोडकी जागा बघत महाराज व पाठक कुंभारकीत आले. पाठक, हे माझं ते माझं करतात, ते माझं माणसं करतात, आपल्याबरोबर काय नेतात, सगळे इथेच राहणार. पण नश्वर भोगात माणसे अडकतात व भोग मात्र मागे लावून घेतात.
यांच्या बापाचं काय आहे रे इथं? एक दिन आना एक दिन जाना, प्रभू का नाम लेने लेने के रहना. पाण्यासारखे आपले जीवन असावे. अरे ही सारी भूमी देवाची, संतांची. त्यांनी नियोजन करायचं या भूमीचे. सबे भूमी गोपाल की. पाठक जाऊ देत, झालेल्यावर दुःख शोक आम्हाला मुळीच नाही. आपल्याला अजून बरीच कामं आहेत. ही कितीतरी ओबडधोबड दगडे आहेत, त्यांना घडवली पाहिजेत. ओढ्याच्या दरम्यान बरीच दगडे पडली होती. पाठक, तू गवंडी आहेस, तुझ्याकडे छन्नी हातोडा असलेस उद्या घेऊन ये. तुझ्याकडे एक व माझ्यासाठी. महाराज म्हणाले. महाराज, तुम्हाला कशाला त्रास, मी घडवतो की दगडे. पाठक, तुला सांगितलं तेवढं कर. महाराज म्हणाले. ठीक आहे महाराज. दुसरे दिवशी पाठक हातोडा छन्नी घेऊन आले. मला आणले आहेस का? आणले आहे महाराज, असे म्हणून पाठकाने छन्नी हातोडा महाराजांच्या पुढे टाकला. हातोडा दुतोंडी पद्धतीचा होता. भडव्या, असला दोन तोंडाचा हातोडा आणला आहेस? आम्ही दुतोंडी आहोत की काय? महाराज रागावून म्हणाले. महाराज, हा घ्या तुम्हाला, मी तो वापरतो. हातोड्याची बदलाबदल झाली आणि काम सुरू झाले. 1, 2, 3 असे 1500 दगड घडवून तयार झाले. मध्ये पाठकांनी एक त्रिकोणी दगड घडविला. महाराज पुन्हा रागवले. भडव्या, अजूनही त्रिगुण आहेतच का? अवगुण आहेत कळेना तुझं? काही चौरस बनव त्या त्रिकोणाचा. पाठकांनी चौरस वीट बनवले. आता कसा काय झाला दगड? महाराजांना विचारले. दगड बघून महाराज म्हणाले, हा गूढ. पाठक जरी महाराजांकडे जात होते तरी गेली 12 वर्षे वीरभद्राची सेवा करत होते. त्यांच्या वस्ती शेजारी एक वेताळाचे स्थान होते. त्याला रोज पाणी घालत, दर्शन घेत व नंतर श्री महाराजांकडे येत असत. एके दिवशी पाठक व महाराज कुंभारकीत बसलेले. अचानक बाबा म्हणाले, चल माकडकीच्या विहिरीत जाऊन बसू. विहीर म्हणजे एक फक्त मोठा खड्डा, थेंब थेंब पाणी पडायचे. महाराज त्याला घामाचे पाणी म्हणायचे. जेमतेम बादली बुडेल एवढे पाणी, तेही एका कोपऱ्यात. बाकी तो सर्व खड्डा रिकामाच. पाऊस येईल म्हणून ते विहिरीत आडोशाला बसले. पाऊस सुरू झाला. पाठक जरा पलीकडे सर, भिजशील, असे श्री म्हटल्यानंतर पाठक पलीकडे सरकायला आणि त्यांच्या दिशेने विहिरीत एक भला मोठा थोरला सर्प खाली उतरायला. एकच गाठ पडली. भर पावसात पाठकांना घाम फुटला. तसे पाठक महाराजांच्याकडे आणखी जवळ चिकटले. अरे असा काय करतोस? मी पलीकडे सर म्हणतोय आणि तू अलीकडे सरकतोयस. महाराज तिकडे बघा की. कुठे? महाराजांनी विचारले. पाठकांनी अंगुली निर्देश केला, तो बघा केवढा सर्प विहिरीत फिरायला लागलाय. महाराज वर चला. भीतीने गाळण झालेल्या पाठकांना पुढे काही बोलता येईना. वर कशाला?
बाबा म्हणाले. अहो तो बघा तरी केवढा आहे. तो सर्प विहिरीत इकडून तिकडे फिरत होता. कधी पाठकांच्याकडे कधी महाराजांकडे वळायचा व पुन्हा माघारी फिरायचा. मधूनच त्याची फाटलेली जीभ बाहेर काढायचा. तसा पाठकांचा चेहरा बघण्यासारखा व्हायचा. चला महाराज, विहिरीतून वर चला, पाया पडतो तुमच्या, पाठक म्हणाले. बाबा रागावून म्हणाले, आणि मला विडीच ओढायची असली तर? ओढा महाराज, मी काय करणार? नको म्हणून तुम्ही ऐकणार आहात का? महाराजांनी आपल्या गाठोड्यातून बिडी बंडल काडीपेटी काढली. पाठकांना एक बिडी दिली, स्वतःला एक घेतली व निवांत धूर फेकत राहिले. पाठकांचा एक डोळा नागाकडे व एक डोळा विडीकडे. शेवटी विडी ओढायची संपली. मग महाराज म्हणाले, चला वर आता. एवढे म्हणेपर्यंत पाठक वर आले सुद्धा. महाराज सावकाश वर आले आणि पाठकांना म्हणाले, जातोयस का विहिरीत पुन्हा? कशाला महाराज? त्या वीरभद्राला भेटायला सेवा कशी करावी हेही कळत नाही. म्हणजे महाराज? पाठकांनी विचारले. अरे तू जातोस ना त्या वेताळाला पाणी घालायला? हो महाराज, पाठक म्हणाले. मग कधी जातोस? हेच की सकाळी उठून आंघोळ करून. अरे मूर्खा, वेताळाला जायचे तर बायकाची बांगडी न ऐकता जायचे, म्हणजे इतक्या लवकर जायचे. जाशील ना आता? महाराज म्हणाले. यावर पाठक म्हणाले, आता जातोय कशाला दुसऱ्या देवाकडे. यावर महाराज गालात हसले. पाठक, आपण घडवलेली दगडे तशीच पडलीत, महाराज म्हणाले. काय करूया त्याचे? पाठकांनी विचारले. जा, सिद्धेश्वर मंदिराचा वहिवाटदार अंता आहे, त्याला बोलावून आणा. पाठकांनी अनंता इनामदारांना बोलावून आणले. अनंतराव, ही सगळी दगडे न्या आणि सिद्धेश्वराच्या पुढच्या पावसाने खचून माती वाहून जात आहे ना, चांगला कठडा बांधा, म्हणजे सिद्धेश्वराचे पटांगण सुरक्षित राहील आणि ही दगडे सिद्धेश्वराच्या पटांगणासाठी उपयोगी आली. श्री महाराज करंबेळकरांच्या कट्ट्यावर बसले होते. एवढ्यात श्री पाठक गवंडी भीत भीत महाराजांच्या जवळ आले. या पाठक, आज काय घेऊन आलात? श्री महाराज म्हणाले. महाराज, या दोन मुली मुंबईहून आल्यात, त्यांना काहीच दिसत नाही. वयात आलेल्या दोन गोऱ्या पान मुली श्री महाराजांच्या पुढे उभ्या होत्या. शेजारी चिंताग्रस्त मुद्रेत असणारा त्यांचा बाप उभा होता. बौद्ध धर्मीय या मुली त्यांना दिसत नाही म्हटल्यावर त्यांना कोण वरणार, कोण? पुढे त्या मुलींचे भवितव्य काय, असे नाना प्रश्न मुलींच्या वडिलांच्या डोक्यात घोळत होते. श्री महाराजांनी शेजारी बसलेल्या हिरवे महाराजांकडे पाहिले व म्हणाले, अहो महाराज, जावा या मुलींना घेऊन विठोबाच्या माळाला, विठोबा बिरोबाचे दर्शन घेऊ द्यात.
श्री हिरवे महाराज उठले तेवढ्यात मुलीचे वडील म्हणाले, याच्यातील ही मुलगी विटाळशी आहे, आता काय करायचे? महाराजांची आज्ञा तर झाली आहे माळाला जाण्याची. हिरवे महाराज पाठकांना म्हणाले, पाठक, आता हे नवे धर्मसंकट उभे राहिले, तेवढे पुन्हा जाऊन विचारा बाबांना. पाठकांनी भीत भीत श्री महाराजांना विचारले. त्यावर बाबा म्हणाले, मग पाठक असे कर, तुझ्या घरी ने, जेऊ खाऊ घाल आणि सकाळी जाऊ दे मुंबईस. जी महाराज. म्हणून पाठक मुली मुलींचे वडील पाठकांच्या राहत्या छपरीत आले. मुक्काम केला व सकाळी शुचिर्भूत होऊन ते सर्वजण श्री महाराजांच्याकडे आले. श्री महाराजांनी सर्वांना बसण्यास सांगितले, पण पाठकांना कोठे चैन. अर्थात बाबा आता काय म्हणताहेत याकडे सर्वांचे लक्ष लागले. पाठक श्री महाराज म्हणाले, जी महाराज, या पोरी पुन्हा काय आपल्याकडे येऊ शकत नाहीत, पण त्या स्थिरावलेल्या तुला कळेलच. आणि तिसऱ्याच दिवशी पाठकांना बातमी कळाली. त्या मुलींना दूरदर्शनवर संधी मिळाली डान्सर म्हणून, त्याही कायमच्या. यशवंत हो, जयवंत हो. भेटूयात पुढील भागामध्ये.